आज मी तुम्हाला MLD या प्रॉडक्टबद्दल माहिती देणार आहे. मार्केट लिंक डिबेंचर्स, याचे तिकीट साईज आहे 5 लाख रुपये, मुदत आहे 3.5 वर्ष, 42 महिने आणि हे MCX gold या सोन्याच्या निर्देशांकावरती अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही सोन्यामध्येच इन्व्हेस्ट करता. ह्याच्यात अजून काय बेनिफिट्स आहेत? 3.5 वर्ष मुदत आहे, MCX gold या निर्देशांकाला ट्रॅकिंग करतायत, पण तुमचे 5 लाख रुपये प्रोटेक्टेड आहेत, सुरक्षित आहे, हे कंपनीचं वचन आहे. समजा सोनं ह्या 3.5 वर्षात किंवा मॅच्युरिटीला पडलं तरी तुम्हाला नुसतेच 5 लाख मिळणार नाही आहे, तर ह्या 5 लाख सुरक्षित रकमेबरोबर मुद्दलाबरोबरच 14.1% इतकं व्याजही मिळणार आहे, म्हणजे ॲब्सोल्यूट रिटर्नही मिळणार आहे. एवढंच नाही आहे, या 3.5 वर्षात दरवर्षी 4% या दराने तुम्हाला व्याज पण मिळणार आहे. असं हे सुंदर प्रोडक्ट आहे ट्विन विन गोल्ड. समजा 3.5 वर्षांनी जेव्हा मुदत संपेल त्यावेळेला जी सोन्याची किंमत असेल तेवढे पैसे तुम्हाला तुमच्या बँकेत मिळणार आहेत. 2 लाख झालं, 3 लाख झालं, जे काही पैसे असतील ते तुम्हाला त्यावेळेला सोन्याची किंमत असेल ते तुम्हाला मिळणार आहे. पण सोनं खाली जरी गेलं तरी तुम्हाला 14.1% इतका परतावा मिळणार आहेच. त्याचबरोबर दरवर्षी 4% इतकं व्याजही मिळणार आहे. कुठलीही कंपनी हे देते ते तुम्ही शोधा, तपासा, तुमच्या गुंतवणूक सल्लागाराला विचारा आणि मगच यात गुंतवणूक करा. लक्षात ठेवा, मार्केट लिंक डिबेंचर्स, 5 लाख रुपये गुंतवणूक, 3.5 वर्ष लॉकिंग पिरियड, दरवर्षी 4% व्याज, 3.5 वर्षाच्या लॉकिंग पिरियडनंतर मुदतीनंतर 14.1% हे absolute return, capital protection, MCX gold या निर्देशांकाला ट्रॅक करणार आहे आणि मुदतीच्या वेळेला जी सोन्याची किंमत असेल तितकी रक्कम, तितका परतावा तुम्हाला मिळणार आहे. असं हे एक ट्विन विन प्रोडक्ट आहे. विचार करा. धन्यवाद.